हा बघा, हा काही रेस्टॉरंट स्टाईल किंवा धाबा स्टाईल पुलाव नाही आहे, हा आहे अगदी साधा सोपा घरगुती पुलाव. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे आणि तुम्ही पाहतात आपला Gharcha Swaad.
घरगुती पुलाव.
तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी इथे भाज्या घेतलेल्या आहे, फ्लावर घेतलेला आहे, वाटाणा, गाजर हे सर्व असं साहित्य घेतलेलं आहे. कांदा उभा चिरून घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, मिरचीचे काप, कोथिंबीर, हिरवी मिरची वाटणासाठी आणि आलं आहे, लसूण. त्याच्यानंतर मी इथे खडा मसाला घेतलेला आहे, तेजपत्ता, लवंग, छोटी हिरवी वेलची आहे, चक्रीफूल, दालचिनी, मोठी वेलची, मसाला वेलची, काळे मिरी घेतलेले आहे. आपला पुलावसाठी मसाला मिळतो ना तो घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर मी इथे तूप घेतलेलं आहे, दही आणि चवीनुसार मीठ.
मित्रांनो, हे सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, त्या भाजीला ना मीठ आणि दही लावून वाफेवर शिजवत ठेवायचं आहे. तर मी इथे दही घेते, त्याच्यानंतर थोडंसं मीठ घालते आणि पूर्ण अशी कालून घ्यायचं. चला आता आपण गॅस पेटूया आणि गॅस आहे ना एकदम स्लोच ठेवायचा आहे आपल्याला. आणि हो, या भाज्या आहेत ना पूर्ण शिजवायच्या नाही, अर्ध्याच शिजवायच्या आहेत. याच्यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा, म्हणजे मिठाचा आणि दह्याचा आहे ना ते पाणी पण सुटेल, वाफेने थोडेसे शिजून निघतील, पण अर्ध्या कच्च्याच ठेवायच्या आहेत आपल्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, हे वाटण आहे ना ते वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हा लसूण घेतलेला आहे, आलं, मिरच्या, कोथिंबीर आणि हे ओलं खोबरं. आता यामध्ये आपण पाणी घालूया आणि बारीक वाटून घ्यायचं आपल्याला. हे बघा, असं वाटून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला काय करायचं आहे, हे तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आणि मी इथे इंडिया गेट बासमती तांदूळ घेतलेला आहे. आता तुम्हाला कोणता आवडेल तो घेऊ शकता. हे बघा, मी तांदूळ आहेत ना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत.
चला आता आपण भाजी बघूया. तर भाजी आहे ना थोडी परतून घेऊया. हा बघा पाणी सुटलेलं आहे, मीठ आणि दही आहे ना त्याचंच पाणी सुटते आणि त्या वाफेनेच थोडीशी शिजून घ्यायची आहे, म्हणजे अर्धवट. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. आता आपल्याला काय करायचं आहे, या भांड्यामध्ये ना फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर मी या भांड्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तूप देखील टाकणार आहे. आता तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा करू शकता किंवा खाली तुपामध्ये सुद्धा करू शकता, पण मी दोन्ही टाकलेले आहे. आता गॅस पेटूया आपण. चला आता आपण झाकण उघडूया. आता ही भाजी झालेली आहे, थोडीशी आपल्याला कच्चीच ठेवायची आहे, मी मगाशीच सांगितलेलं आहे. आता हिला खाली उतरूया आणि याच गॅसवर आपण भातासाठी पाणी ठेवूया. चला आता आपलं तेल आणि तूप तापलेलं आहे, आपण याच्यामध्ये तेजपत्ता टाकूया. त्याच्यानंतर मसाला वेलची, हिरवी वेलची, दालचिनी, लवंगा आणि चक्री फुल आहे, काळा मिरी, हे सगळं आहे ना परतून घ्यायचं आपल्याला थोडंसं. आता काय करायचं आहे, हा कांदा आणि मिरची आहे ना ती टाकायची आहे, परतून घ्यायचं. हा कांदा आहे ना थोडासा तांबूस झाला ना का आपण वाटण वाटलेलं आहे ना ते घालणार आहे. हा बघा आपला कांदा आहे ना थोडासा तांबूस व्हायला लागलेला आहे. तर आपण काय करूया, हे वाटण आहे ना ते घालूया, म्हणजे पूर्ण तांबूस देखील होईल आणि शिजून देखील निघेल आणि हे वाटण सुद्धा आपलं चांगलं परतून होईल. आता आपण हे परतून घेऊया. आता आपला हा एका बाजूला पाणी तापलेला आहे, आपण गॅस बंद करूया आणि याच्यावर झाकण ठेवूया. आता बघा आपलं वाटण आणि कांदा आहे ना चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, आपला तांदूळ धुतलेला आहे ना बासमती, तो घालायचा आहे.
आणि हा सुद्धा ना आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. हा पुलाव आहे ना मी माझ्या पद्धतीतला दाखवते घरगुती. सहसा कोणी वाटण घालत नाही, पण मी घातलेला आहे. त्याचं कारण काय आहे की जेव्हा आपला पुलाव होईल ना तयार, तेव्हा या पुलावच्या बरोबर भाजीची किंवा चटणीची देखील जरूरत भासणार नाही.
क्या बात है, जबरदस्त,
आता हा तांदूळ चांगला भाजलेला आहे. आता आपण काय करूया, या भाज्या आहेत ना या घालूया. आता याला दही वगैरे लावलेलं आहे आणि थोडीशी वाफ काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा पुलावचा मसाला मिळतो ना तो घालायचा आपल्याला आणि आणखीन थोडीशी दही घालायची आहे. आता या भाज्या आहेत ना आपल्याला भातासोबत एकजीव करायचे आहेत. हे बघा आपलं एकजीव झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये ना हा गरम पाणी केलेला आहे ना तो यामध्ये आपण घालूया. आता आपला भात आहे ना त्याच्यावरती पर्यंत आपल्याला एक इंच पाणी ठेवायचं आहे. हा बघा, आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचा आपल्याला. आता या भाताला आहे ना चांगली झाकण न ठेवता अशीच उकळी येऊ द्या आणि त्याच्यानंतर भातातलं पाणी आहे ना थोडासा आटायला सुरुवात झाली ना तर तेव्हा आपण भातावर झाकण ठेवून वाफ काढून घेणार आहोत.
क्या बात है, जबरदस्त.
हा बघा आपला पाणी आहे ना आटलेला आहे. आता काय करायचं आहे, थोडी पाच मिनिटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आपण झाकण ठेवूया.
पाच मिनिटानंतर तयार होईल ना?
हो,
जबरदस्त. मित्रांनो, हे तुम्ही भांडं पाहताय ना, हे जर तुम्हाला मागवायचं असेल तर ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मेयर कंपनीचं हे सेफ कुक नावाचं मस्त की भांडं आहे आणि जर तुम्ही हे भांडं आपल्या चॅनलच्या माध्यमातून मागवलं तर तुम्हाला फिफ्टीन पर्सेंटचा डिस्काउंट सुद्धा मिळेल. क्या बात है,
चला आता आपण झाकण उघडून पाहूया.
वाह, सुगंध तर एक नंबर सुटलेला आहे,
हा बघा आपला पुलाव आहे ना झालेला आहे. आणि तुम्ही याच्यामध्ये ना काजू देखील घालू शकता, काही घालू शकता. आता मी माझ्या पद्धतीतला साधा सोपा दाखवलेला आहे.
जबरदस्त.
चला आता आपण गॅस बंद करूया.
आणि हे माझ्याजवळ कोशिंबीर देखील आहे.
पाहिलात ना किती साधा आणि सोपा आहे ना हा पुलाव. मग मित्रांनो हा पुलाव नक्की घरी ट्राय करायचा आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर तुम्हाला आजचा पुलाव कसा वाटला तर खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण मस्तपैकी अशा साध्या सोप्या आणि तुमच्या आवडीच्या रेसिपीज खास या चॅनलवरती आम्ही घेऊन येत असतो. मित्रांनो अशी एक सुंदर आणि साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.